कर बाबा खोडायचं कुणाला?
तुम्ही सांगा त्यांना, तुम्हाला ज्यांनी पाठवले त्यांना.
हो,
वरण आले त्याप्रमाणे होणार ना.
हा मग तुमच्याशी आणि माझं काय नाही, त्यांच्याशी बोलतोय मी.
आम्ही वर्ण आल्याप्रमाणे. अहो केंद्र सरकारचं आहे म्हणल्यावर तुम्ही कोण आहे, तुमची ओळख काय?
मग सांगा की तुम्हाला कोणी पाठवले तिथं? मी अशोक यादव दुगीतला आहे साहेब.
काय कोण काय कुठल्या पदावर आहे?
काही कोण नाही, मी एक नागरिक आहे.
मग तुम्ही फक्त हे करा, तक्रार करा. कार्यक्रम नाही थांबवू शकत तुम्ही, कार्यक्रम नाही थांबवू शकत.
तक्रारच आहे की मग ही तक्रारच आहे आमची, तक्रारच आहे आमची.
हा, मग ती लेखी तक्रार पंचायत समितीच्या नावे करा किंवा केंद्र सरकारच्या.
लेखी तुम्ही लेटर दिले का इथं कार्यक्रम असा असा होणार आहे, दिले का लेखी?
कुणाला? तर ग्रामपंचायतला कळवलंय की
आम्हाला कळवलं तुम्ही अण्णासाहेब
नाही, आदेश आहे तो सरकार, सरकारी आदेश.
आदेश. मग सर्वसामान्याला पोचवायला पाहिजे का नाही आदेश? त्यांचं काम आहे का नाही ग्रामपंचायतीचं?
सगळ्यांना माहित आहे हो.
अरे असं तुम्ही तक्रार ते काय असेल ती
हा, लेखी द्यायचं
तक्रार नाही, मला निवेदन नाही ना.
बाकी नाही, कार्यक्रम होणारच.
हे होतच हो.
अहो अण्णा तुमचं माझं काय आहे? तुम्ही आहे का?
तुझं माझा वाद नाही, माझं तुझं कुठं वाद आहे?
मग तुम्ही लांब बसा, तुम्ही लांब बसा, तुम्ही लांब बसा.
कार्यक्रम काय नाही, तुम्ही तक्रार दे की.
तुम्ही लेखी द्या की,
मग मला लेखी आलंय का की गावात कार्यक्रम असा असा आम्ही घेतो?
प्रत्येकाला लेखी कसं येईल?
मग ह्याने आम्हाला सांगायला पाहिजे का नको?
अहो लेखी तसं
अहो
आहे का?
नाही, सगळ्या अजंताच आहे,
आहे का? तुम्ही जाहीर केलं का फळ्यावरती जाहीर केलंय का की बाबा असा असा रथ येणार आहे बाबा? पाहिजे का नाही माहिती पाहिजे का नाही?
समजुतीनं घ्या जरा, कुणाच्या एकट्याच्या नावाचं नाही.
ना ही माहिती तुम्ही ऐकून घ्या की तुम्ही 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 नागरिकांना
आता घरं मिळत आहेत, आयुष्यमान भारत कार्ड आमचं
त्यांचा मुद्दा समजून घ्या हो, त्यांचाही मुद्दा समजून घ्या.
माहिती देणार आहे ना? नागरिक मुद्दा समजून घ्या तुम्ही.
ते काय म्हणतायत,
मी त्यालाच की
हा
तुम्ही असं नाही उत्तर
उत्तर देतोय.
हा बरोबर आहे.
देत तुम्ही.
मग काय देतोय?
हा आभासनी पटला मुद्दा आता.
ते काय म्हणतायत, ते काय म्हणतायत,
काय?
हा
तुम्ही भारत सरकार म्हणून लिहा तिथं.
हा
ते तुमचा त्यांचा मुद्दा तुम्ही जवळ बरकटावर उतरला
बरकट लागला हा
आपण ते तांत्रिक गोष्टीत पडायचं नाही हो. गोरगरिबांचा फायदा किती होतो?
तांत्रिक नाही हो, ते तांत्रिक नाही, संविधानाला धरून आहे ते.
धरूनच आहे. हा संविधानाला धरूनच आहे.
संविधान काय म्हणतंय, भारत सरकार म्हणा ते म्हणतोय, तो तुम्हाला कुठं
हा
कशाला
विरोध करतोय?
विरोध नाही, अजिबातच नाही. हो
त्याला काय म्हणायचं हे महत्वाचं नाही.
मोदीला विरोध करतोय का? नाही ना, तुम्ही काय म्हणण्यापेक्षा तुम्ही काय आणलंय ते महत्वाचं आहे.
गरिबांच्या
आणलं काय हा
ती काय गरिबांच्या योजना
जनतेला तुम्ही काय
बरोबर आहे.
आहेत त्या.
दाखवताय ते महत्वाचं आहे.
ह्यांना कळलं. हा
जनतेला तुम्ही काय दाखवताय, तुम्ही पंतप्रधान आहात, त्यांना विरोध नाही यांचा.
हा नाही, आमचं अजिबातच नाही, वैयक्तिक नाही.
तुम्ही अजून बी ते समजून घ्या, तुम्ही भरकट आहे.
शूटिंग नका करू, शूटिंग का करताय?
काय होतंय असू दे की आम्हाला बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे.
काय चुकीचं आमचं, आमचं काय चुकीचं आहे? जनता ही, अहो ही जनता आहे.
लोकशाही, हा जनता आहे, लोकशाही आहे.
तो काय म्हणतोय तुम्ही काय सांगताय, असं होतंय ना.
काय हा
तो त्याचा विषय तो आहे, कसा आहे, तो काय म्हणतोय, भारत सरकार लिहा
काय चुकीचं? हा बरोबर आहे. हा हो लिहा, 100% लिहा. हो
आम्हाला जसं आदेश आहेत ना.
क्लिअर बोलतोय. अहो तसं नसतंय हो.
लावा की तुम्ही
तुम्ही काय त्यांचं काय हे का मग हे म्हणणार, जनता ही जनतेचं आहे, तुमचं नाही कोणाचं,
हो हो, कर्मचारीच आहे मी.
जनतेचं, तुमचं नाही वैयक्तिक आहे का?
मोदीचं पण नाही त्यांचं म्हणणं आहे, ते जनतेचं आहे.
हा हे हा
ते त्याला मिळालेली खुर्ची मोदीची आहे, मोदीची आहे का?
आहे का? देशाची आहे, जनतेनं दिलेली आहे.
जनतेनं दिलेली आहे ती.
पण
हे म्हणतोय तो
हा
आम्ही एक कर्मचारी म्हणून काय करू शकतो?
कर्मचारी, मग तुम्ही तो म्हणतोय ना तुम्हाला कोणी ऑर्डर दिली म्हणून,
मग तुम्ही वाट हा ऑर्डर दिली
बीडीओनी
संविधानानुसार चाला असं त्याचं म्हणणं
मग लावा
बीडीओनी
आहे.
व्हिडिओला फोन लावा. मी म्हणतो
संविधानानुसार चाला.
नाही, त्यांचे वडील वारलेत आता कालच, त्यांना
सांगा बाबा असं असं. पण त्यांच्या वरची कोण असतील का नाही अधिकार आज हे दिला असेल त्यांना त्यांना लावा बस.
अहो काय ते तेच म्हणताय, जे अधिकार आहेत का नाही त्याचाच वापर करा.
आमचं कुठं काय म्हणतात?
ते कुठं म्हणतायत भारत सरकार का लिहून आणलं नाही, ते तुम्हाला विचारतो.
हा
नाही,
हा कार्यक्रम कोणाचा आहे? केंद्राचा आहे ना?
देशाकडून आलंय, केंद्राकडून आलंय.
केंद्रात आहे ना, शासनाचं आहे ना,
हा, मग केंद्राचा असू दे ना, काय असेल ती.
असं नका करू.
हा,
वैयक्तिक नाव कसं येणार?
वैयक्तिक कशाला नाव घेताय तुम्ही?
कशाला घेताय, कशासाठी जाहिरात करताय?
नाही पाहिजे, बरोबर आहे.
एवढा पैसा खर्च होतोय जनतेचा, कशासाठी करताय आणि कुणासाठी करताय?
कशासाठी? हा कशासाठी
आता काय
कुणासाठी करताय मला सांगा फक्त.
नाही? हो
हे कुणासाठी, जनतेसाठी करताय ना?
नाही, मला नाही.
जनतेसाठी ना.
मग जनतेचं नाव घ्या तिथं भारत सरकार म्हणून.
हा
आम्ही नाही ते करू शकत, आम्ही कर्मचारी आहे.
नाही करू शकत तर तुम्ही बी येऊ नका ना मग ते
नाही तर येऊ नका का
आम्ही
म्हणताय.
मग?
कार्यक्रमच घेऊ नका.
कसं आम्हाला आदेश दिल्यावर आम्ही येणार ना,
अहो, आदेश तुम्ही काही कराल का मग? आदेश उद्या मर्डर करायची दिली यांची, करायची का?
पण आम्ही विरोध कसा करणार त्यांना?
करायची का?
आम्ही नाही जाणार.
अहो, विरोध आम्ही कुठं म्हणतोय, हे बी विरोध करत नाहीत.
मग आता त्यांना सूचना सांगा की
तुमच्या लक्षात आलं ना, हे
हो सांगणार की,
की ग्रामस्थांचं हे आहे.
विरोध करत नाहीत.
हा
पण आता
अजून मुद्दा समजून घ्या.
या
हा हा
अजूनही पाया पडतो, जनता पाया पडतोय, विनंती करते तुम्हाला, तो
हो विनंती आमची, आमचं असं नाही काय बाबा. हा
पण तुम्हाला सुद्धा मी पाया पडतो, तुम्हाला सुद्धा पाया पडतो.
तुम्हालाच कळणं झालंय, तुम्हाला त्यांना देखील कळना आपण काय करतोय.
काय करतोय ती?
तो आता त्यांचा प्रश्न आहे,
नाही नाही,
हा
पण
त्यांचं नाही, तुम्ही तेव्हा विनंती करतोय हो तुम्हाला,
मी
हा बस विनंतीच
रिक्वेस्ट करतोय.
विनंतीच करतोय, मी सुद्धा विनंती
करतोय मी, काय विरोध केलाय काय?
तो काय तुम्हाला हाणामारी केली नाही, तो
करतोय, मी
अजिबात नाही, काय नाही, कोणालाच बोललो नाही
यांना बी वेळवाकडे बोलला नाही.
सुद्धा विनंतीच
का,
त्याचं म्हणणं काय
करतोय
माझं कोणाचं वाकडं पण
आहे?
की आपण योजनांची माहिती द्यायला आलोय.
नाही. हा
अहो हो, पण तुम्ही जाहिरात करताय एका दृष्टीनं,
हा
जाहिरात करता ही ही
ते त्यांना जनतेला खुपतं इथं
पण नेमलेला,
वैयक्तिक जाहिरात झाली.
देताय, हे तुम्ही जनतेच देताय, तिथनं तुम्हाला मिळाले तेच देताय जनतेला.
हा देताय का नाही? हा
अहो पण नेमलेला कर्मचारी काय करू
फक्त तुमचे ही करू नका, हे विरोध आहे.
हा
शकतो?
नाही नाही,
नेमलेला
नाही नाही
नियम तुम्ही
कर्मचारी कसा
नाही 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 नाही
हे बघा निवेदन, हे बघा संविधानानुसार बोला, संविधानानुसार चाला
बोला बस चला.
हो बरोबर आहे,
का नाही?
आणि मग
पण ते केंद्र
बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं? संविधानात काय लिहिलं?
काय लिहिलंय?
काय लिहिलंय ते जनता बोंबलते.
हे संविधानिक पद आहे या.
अजून 5 वर्ष अशी म्हणत नाही जनता.
हा
शिवी देऊ नका, घाणेरडे शिवी देऊ नका.
मग वैतागली एक जनता, वैतागली जनता,
लेडीज लेडीज आहेत, लेडीज आहेत, घाणेरडे शिव्या देऊ
त्यांनी वैद्यकाला काय
अहो वैतागली जनता.
नका. असू द्या, वैतू द्या, लेडीज आहेत.
मग म्हणजे आता तुम्ही म्हणताय चल आम्ही त्यांना, त्याने आम्हाला ऑर्डर दिली.
हो
हो
अहो
ऑर्डर दिली.
केंद्रानं,
जनतेसाठी करा की, आम्ही ते कुठं नाही म्हणताय, ते नाही म्हणलेच नाहीत अजून.
आम्ही कुठं नाही म्हणतोय, जाहिरात करा शासनाची.
पण हे रथावर असं का लिहिलंय असं आम्ही नाही विचारू शकत त्यांना.
भारत सरकार म्हणल्या, मुद्दा ऐका,
आता सांगा की मग, सांगा की आता
हो सांगतोय की, हा
तक्रार येते म्हणून सांगा ना, माणसांचं मागणी आहे ना जनतेची.
भारत सरकार म्हणून लिहा असं तो म्हणतोय.
लिहा की तुम्ही.
आम्ही तुमच्या भावना आणि तक्रार पोहोचवणार, पण हे लिहावंच लागणार.
अहो नाही, आम्ही अजून आमच्या भावना
तोपर्यंत नाही नाही
नाही नाही
तुमच्या पाया पडून सांगतोय.
नाही नाही नाही. मग ते सांगितलं की मी नाही करून देत, मी नाही येऊन
हो
भारत सरकार म्हणल्या, अहो भारत सरकार म्हणले, अजून सांगतोय.
गाडी थांबून प्रत्येक गावात येऊ चालला विरोध. हो व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
हो नाही ते बघितलं की ते बघूनच
व्हिडिओ दाखवू का तुम्हाला? आणि मग व्हिडिओ करायला पाहिजे ना, त्याच्यावर शासनाने दखल घ्यायला पाहिजे होती का नाही?
ते व्हिडिओ बघूनच तुम्ही हे करताय, आले आमच्या लक्षात,
कधी घेणार आहे दखल?
नाही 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 नाही
चार दोन यातली गेल्यावर घेणार का?
आले आले लक्षात.
आम्ही सुद्धा योजनांचा लाभ घेतोय, आम्हाला मिळत नाही असं आहे का?
चार दोन यातली गेल्यावर घेणार?
काय ठराविकच लोकांना मिळतोय, मिळतोय की
आम्हाला मिळणार नाही का तो फायदा? आज आम्ही
हो मिळणार की.
आम्हाला पण.
वयोवृद्ध आहे, बरोबर आहे, आम्हालाही तो फायदा मिळणारच आहे.
त्याच्यावर भारत सरकारच पाहिजे, भारत
मग तेच की मग आम्ही म्हणतोय या.
त्यांच्या वैयक्तिक ह्यातला कोण
हा
सरकारच पाहिजे.
देत नाही. तुमची जाहिरात करू नका, ते हे म्हणायचे जनतेला.
ऐका की
हो
आम्ही पत्राचे आणि हुकमाचे ताबेदार, आम्ही कर्मचारी अधिकारी आहे आम्ही.
नाही हो, तुमचंही म्हणणं बरोबर आहे.
कर्मचारी असले तरी नागरिकांचं पण कर्मचारी आहेच ना तुम्ही.
आमचं बी नाही का?
मग असू द्या, गाड्या थांबवू नका गावातलं,
असू दे, गाडी थांबू दे की मग
आमचं बी आहेच.
गाड्या थांबवू नका,
पण आम्ही त्यांना कसं म्हणू हे पुढून टाका म्हणून?
थांबू नका ते.
केंद्राकडून सांगणार की मग.
अहो जनता म्हणते हे तर सांगू शकता ना, मग तेच सांगतोय मी, जनता
मग ते सांगतोय
गाड्या थांबवू
तेच
आम्ही,
नका गावातलं,
सांगते.
आमचं तेच म्हणणं आहे.
हा सांगणार सांगणार,
गाड्या गावातच असू द्या,
राहू दे इथं मग.
पण आता तरी योजनांची माहिती सांगितली
गाड्या तिथं असू द्या.
नाही.
पाहिजे का नाही?
त्याच्यावर ही लावा तुम्ही, ही लावा.
हो नाही, आम्ही बदलू शकत नाही बाबा, वेळ काय नाही, कुणीच नाही बदलू शकत.
मी बदलतो आणि माझं नाव सांगा, माझ्या नावानं कंप्लेंट द्या. माझी त्या आहे का, माझी द्या की कंप्लेंट
अहो कसं असं बोलताय हो?
थांबा थांबा, मी व्हिडिओ विचारतो, थांबा, आमचं रक्त नका आटवू.
की बाबा ह्या अशोक यादव विचार बस. हा मग मग तेच मग पहिल्यापासून तेच
अहो आमचं बी अटकू नका, आम्ही म्हणतोय
काय तर उगीच डोक्याला एवढा हा
मग. हा
आमचं बी हे करू नका असं
फोनवर फिरून माहिती
स्कीम कुणाची आहे?
म्हणतोय.
सांगायची.
भारत सरकारची.
भारत सरकारची आहे,
त्यांना बघा काय म्हणते.
काय म्हणलं हे नाही अहो, गॅस मिळतोय, घर मिळतंय,
सरकारची स्कीम सगळं मिळतंय,
अहो आम्ही नाही नाकारलंच नाही ते.
असं काय
अहो, मला पण मिळतंय की.
वैयक्तिक तुम्ही देताय का?
नाही.
मला पण मिळतंय ना.
वैयक्तिक आम्ही नाकारलंच नाही ते.
असं नाही का?
आम्हाला पेन्शन मिळती, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
हो, आम्हाला कोण नाही म्हणते. पीएम किसानचे 2000 रुपये मिळतात.
पण ती वैयक्तिक आलं का?
हे त्यांचं म्हणणं आहे, ते समजून घ्या फक्त,
पीएम किसानची मिळते,
नाही
एवढंच
समजून घे.
नाही,
हा
म्हणते ते.
मी आदरणीय बीडीओ साहेबांना विचारतो, त्यानुसार आपण.
हा, बरं बरं बरं. हा, डायरेक्ट नाव सांगा बाबा, बघितलं असं असं कार्यकर्ते असे असे म्हणतात.
मी इथं रथ आडवा पाडीन, इथं मध्ये झोपेन आणि तुमचा रथ अडवीन.
नोडल अधिकारी तुम्ही आहे.
मला उत्तर द्या.
<laughs> नोडल अधिकारी म्हणून तुमची नेमणूक आहे, तुम्हाला सांगावं लागेल.
हा रथ नरेंद्र मोदींचा, नरेंद्र मोदी नावाच्या व्यक्ती सरकारचा की हा रथ पंतप्रधान भारताचा? उत्तर द्या. 2 मिनिटं थांबतो, परत दुसरे प्रश्न आहेत माझे.
म्हणून आहे. आम्हाला जे रथ आलेला आहे त्याच्याबरोबर या गावात नेऊन तो कार्यक्रम साजरा करायचा आहे, आयोजित करायचा आहे, याच्यासाठी आमची नेमणूक केली आहे. आम्हाला वेगळी काय माहिती दिलेली नाही.
आपण जी वेगळी माहिती तुम्हाला दिली नाही ना.
हां
आता जो प्रश्न त्याने विचारलाय,
हां,
जो प्रश्न विचारलाय की मोदी सरकार की भारत सरकार, मग तुम्ही ज्या माहिती अगोदर होती मग तुम्ही रथ लावलात कसं?
तसं बघितलं तर भारत सरकारचाच आहे, भारत सरकारचाच आहे, पण त्याच्यावर नाव मोदी आहे. विषय कसा आहे, बाकीची आम्हाला काय माहिती नाही. आम्हाला बीडीओ साहेबांची नेमणूक आहे, त्याप्रमाणे आम्ही हजर आहे. तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल बीडीओ साहेबांकडे मांडा, ते आधीच कलेक्टराचे आहेत, त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतील.
ठीक आहे. आम्ही म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक महत्वाचा, कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याविरुद्ध आमच्या मनात आकस नाही. आम्ही त्यांच्या आकसापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही. आम्ही ॲज ए सिस्टीम, राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकरवादी आहोत.
तुमची ड्युटी आहे, तुम्ही करताय.
बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत. घटना दत्त मूलभूत अधिकार, बोलण्याचा अधिकार, भांडण्याचा अधिकार, लढाई करण्याचा अधिकार, जेवण्याचा अधिकार, शिक्षण घेण्याचा अधिकार, नोकरी करण्याचा अधिकार, सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले. त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल, घटना दत्त मूलभूत अधिकार. त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही, त्यांचा अपमान पण करत नाही. फक्त आम्हाला ही व्यक्तिपूजा, आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी व्यक्ती महात्म्याकडे वाहत जाऊ नये, एवढीच आपली फक्त तुम्हाला विनंती आहे. बस एवढं सांगायचं काम मी केलं. धन्यवाद. तुम्ही.